तेरा तारीखची रात्री बिझनेसमॅन श्री अरुण वोरा याची किडनॅपिंग झाली होती. त्याच्या अनुषंगाने रामदासपेठ पोलीस स्टेशनला तीनशे त्रेसष्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आला आला होता. त्याच्या तपासामध्ये S D P O city Shri Satish Kulkarni, P I L C B Shri Shankar Shelke और पी I Ramdas Peth Manoj Bhaware याची वेगळी वेगळी टीमनी तपास सुरू केली होती. काल रोजी यामध्ये पच्चीस हजारची बक्षीस पण आमच्याकडून अनाऊन्स करण्यात आली होती. काल रात्री असा समजून आला ते बिझनेसमॅन श्री अरुण वोरा सुखस्वरूप त्याच्या घरी आलेले आहे आणि लगेच आमच्या अधिकाऱ्यांनी त्याची विचारपूस केली आणि बॅकट्रॅक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर रात्री एक ऑपरेशन राबवण्यात आला. त्या त्यामध्ये एल सी बीची टीमनी पाच आरोपी, त्यामध्ये मुख्य सूत्रधार आणि इतर चार यांना अटक करण्यात आलेले आहे आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली व्हाईट कलरची गाडी तसेच दोन देशी कट्टे हे पण जप्त करण्यात आलेले आहे. आणखी दोन आरोपी त्यांनी रेकी केली होती, ते पण निष्पन्न आहे, त्याचा पण शोध सुरू आहे. यामध्ये प्रथम दृष्टीने असा दिसून येत आहे की ते एक कोटीची खंडणी मागणी करणार होते, परंतु परिवारसोबत असा कोणताही संपर्क त्यांनी साधला नाही किंवा साधू शकले नाही. फिर्यादीला कोणत्याही प्रकारची इंजुरी झाली नाही, केवळ त्यांना दोन दिवसात ब्लाइंड फोल्डेड करण्यात आला होता आणि हातावर पण बांधले होते, परंतु आणखी कोणतीही इंजुरी त्यांना झाली नाही. हां, या सर्व आरोपींच्या मागची क्रिमिनल पृष्ठभूमी पण दिसून येत आहे. या गुन्ह्यामध्ये आणखी कलम वाढ करून त्याच्या विरुद्ध कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.